सेम टू सेम दहावीच्या परीक्षेतही जुळ्या बहिणींना जुळे गुण बीडच्या आष्टीतील अनुष्का तनुष्काची सर्वत्र चर्चा राज्यातील दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल नुकताच तेरा मे रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला यानंतर उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे सेलिब्रेशन सुरू झाले असून पास झालेल्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे शिवाय निकालाच्या अनुषंगाने आता अनेक घटना देखील समोर येत आहेत अशाच एका घटनेची चर्चा सध्या बीडच्या आष्टीतून पुढे आली आहे बीडच्या आष्टी येथील अनुष्का आणि तनुष्का या जुळ्या बहिणींनी दहावीच्या परीक्षेत देखील चक्क गुण पण सेम टू सेम मिळवलेत शहाण्णव टक्के गुण मिळाल्याने या जुळ्या बहिणींची चांगली चर्चा होत आहे आष्टी येथील अनुष्का आणि तनुष्का देशपांडे या दोघ्या जुळ्या बहिणी आहेत दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर गुणाच्या बाबतीत अनेक बातम्या ऐकल्या असतील मात्र जुळ्या बहिणींनी जुळे गुण प्राप्त केल्याने याची चर्चा होतीय आष्टी शहरातील दत्त मंदिर परिसरात राहणाऱ्या धीरज देशपांडे यांच्या दोन जुळ्या मुलींनी कमालस केली विशेष म्हणजे दोघींना नृत्याची आवड आहे त्यामध्ये दोघे हुबेहूब नृत्य करतात दहावीला सोबत अभ्यास केला शाळेतही सोबत जायचो पण वाटलं नव्हतं दोघींना एकसारखीच गुण पडतील निकाल लागल्यानंतर खूप आनंद झाला आम्ही दोघी एकमेकींच्या शंका निरसन त्यामुळे चांगले गुण पडले असे अनुष्का हिने सांगितले तर आई वडिलांनी आनंद व्यक्त करत दोन्ही औक्षण करून शाबासकी अपेक्षा तर नव्हतीच की दोघींना सेम मिळतील आणि ते पण बोर्डामध्ये कारण त्यांचे सीट नंबर पण वेगळे वेगळे होते लांब होते तरी पण त्यांनी नाईंटी सिक्स पर्सेंट दोघींनाही पडले खूप आनंद झाला आणि आता सगळे फोन करून एकच विचारतायत की दोघींनाही सेम टक्के कसे पडले नाही सोबतच केलेला आहे आणि म्हणजे त्यांना अभ्यासाला बसा म्हणायची पण गरज नव्हती पडत कधी त्या स्वतःहूनच अभ्यास म्हणजे नित्य नियमाने अभ्यास करत होत्या माझं नाव धीरज दिलीपराव देशपांडे मला दोन जुळ्या मुले आहेत आणि दोघींना सारखे मार्क पडले असल्यामुळे मला खूप आनंद झालाय कुणाला जा जर कमी जास्त मार्क पडले असते तर मला जास्त वाईट वाटलं असते hmm. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आनंद मला झाला की दोघींना सारखे मार्क पडले त्याच्या काही वेगवेगळ्या अपेक्षा नाहीत जसं त्या जन्माला आल्यात तसं पहिल्यापासून त्यांना कपडे सारखे लागतात त्यांच्या सवयी सारख्या आहेत सगळ्या गोष्टी त्यांच्या सेम सेम आहेत अभ्यासाला पण त्या सारख्याच बसत होतात अक्षरसुद्धा त्यांचं दोघींचं सेम टू सेम आहे त्याच्यामुळं दोघींमध्ये साम्य असल्यामुळे सगळ्याच गोष्टीत साम्य घडून आलं व सारखे टक्के पडले त्यांना माझे नाव अनुष्का धीरज देशपांडे आमच्या दोघींनाही एस एस सी बोर्ड या परीक्षेत आ, सेम पर्सेंटेज मिळाल्याबद्दल मी खूप आनंदी आहे आम आमच्या दोघींची अपेक्षा नव्हती की आम्हाला सेम गुण प्राप्त होतील पण ते झाले कारण सोबत अभ्यास करायचो आणि सोबत म्हणजे शाळेत शाळेत पण आम्ही सोबतच बेंचवर बसायचो ती आ, मला काही डाऊट असले तर ती सांगायची आणि तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे असे करून आम्ही आमचे डाऊट सॉल्व केले आणि चांगले मार्क्स मिळवले शहाण्णव टक्के नाईंटी सिक्स पर्सेंटेज तनुष्का धीर देशपांडे मला एस एस सी बोर्ड एक्झाममध्ये नाईंटी सिक्स पर्सेंटेज मिल मिळाले आहेत त्याबद्दल मला खूप छान वाटते सायन्समध्ये आमच्या दोघींनाही सेमच मार्क पण म्हणजे एकंदरीत सगळ्याच विषयामध्ये सेमच मार्क फक्त म्हणजे आम्ही दोघी म्हणजे दोघी जुळ्या बहिणी आहोत आमच्या म्हणजे घरामध्ये कोणी आम्ही दोघीच बहिणीत कोणती म्हणजे भाऊ नाही आहे आम्हाला तर आम्ही एक शेड्यूल ठरवलं होतं त्याप्रमाणेच आम्ही अभ्यास केला स सकाळी लवकर उठून रिव्हिजन रिव्हिजन केली आणि त्याचप्रमाणे शाळेत आमचे टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या गेल्या त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत घेऊन चांगले मार्क मिळवलेत आमच्या दो दोघींना खूप आनंद झाला अपेक्षा नव्हती की आमच्या दोघींना सेम मार्क्स मिळतील पण ते मिळाले ब्युरो रिपोर्ट एस मराठी